Music continues.
टाळ्या, टाळ्या होऊ दे जोरात, टाळ्या होऊ दे. सुंदर सुंदर असं क्रीडा नृत्य सन्माननीय कोळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हे सादर होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. टाळ्या वाजवून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे. अतिशय सुंदर असं नियोजन, अतिशय सुंदर असा हा क्रीडा प्रकार, अतिशय सुंदर असा या एक क्रीडा नगरीला एक वेगळं स्वरूप या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. संजय कोळे सर आणि त्यांचे सहकारी यांच्या मार्गदर्शनातून, यांच्या नियोजनातून हे सुंदर असं क्रीडा नृत्य आपल्यासमोर सादर होत आहे. सर्व विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे. सर्व शिक्षक बंधू भगिनी, आलेल्या क्रीडा नगरीतील सर्व नागरिकांनी या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे. अतिशय सुंदर असं नियोजन, अतिशय सुंदर असं हे नृत्य, विद्यार्थ्यांचे हावभाव, विद्यार्थ्यांच्या हालचाली अतिशय वाखाणण्याजोगा असं आहे. आणि कोळे सर, नक्कीच तुम्हाला धन्यवाद, धन्यवाद. अतिशय सुंदर पद्धतीने आपण हे नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. विद्यार्थी मित्र, जोरदार टाळ्या होऊ दे यांच्यासाठी. क्षेत्रपाल क्रीडा नगरी निगुंडळ या नगरीमध्ये आपल्या चिखली बीटस्तरीय क्रीडा महोत्सव सन्माननीय गटशिक्षाने गवळे साहेब, गावचे सरपंच महोदय, उपसरपंच महोदय आणि मान्यवर नागरिकांच्या उपस्थितीमध्ये अतिशय सुंदर आणि दिमाखदार असं संपन्न होत आहे. आणि या ठिकाणी सादर होणारं क्रीडा नृत्य सुद्धा अतिशय कोळे सर आणि त्यांचे सहकारी घाटोळ सर यांचं यामध्ये नक्कीच एक अतिशय दांडगं असं योगदान आहे. सुंदर असं नृत्य या ठिकाणी त्यांनी या विद्यार्थ्यांचा क्रीडा नृत्य बसवलेलं आहे. आणि नक्कीच अतिशय सुंदर असं एक चांगलं वातावरण या क्रीडा नगरीमध्ये मगापासून उत्साह दिसत होता, पण तो अतिशय दांडगा उत्साह या क्रीडा नृत्यामुळे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्या चिखली बीटस्तरीय, आपल्या निगुंडळ, घुमडी, मरळ, काळू अशा पाच केंद्रातील विद्यार्थ्यांचा क्रीडा महोत्सव अतिशय सुंदर आणि दिमाखदार वातावरणामध्ये क्षेत्रपाल क्रीडा नगरीमध्ये संपन्न होत आहे. आणि अतिशय सुंदर असं क्रीडा नृत्य IPLच्या धर्तीवर वेगवेगळे अनुभव याच्यामधून आपल्याला पाहायला मिळत आहेत. विद्यार्थी गडी मारल्यावर होणारा आनंद आणि ज्याचा गडी गेलेला आहे त्याला होणारं दुःख, अतिशय सुंदर असं नियोजन या विद्यार्थ्यांनी चषक केलेलं आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या त्यांच्यासाठी. धन्यवाद कोळे सर.